नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर मी स्वागत करते. दोन तीन दिवसापूर्वी मी तुम्हाला विचारलं होतं की तुम्ही सगळेजण कुठून आपले व्हिडिओज बघतात ते मला तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगा असं. तर भरपूर साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत आणि मला मध्यंतरी तुम्ही पाहिलं की मी कासोद्याला वगैरे गेली होती, तो व्हिडिओ होता परत असं, मग ते काही जमलं नाही, पार्लरमध्ये पण थोडीशी गर्दी होती तेव्हा. तर तर आता आजच्या व्हिडिओमध्ये म्हटलं चला तुमचे जे सगळ्या कमेंट्स आलेल्या आहेत ना त्या मी आता वाचून दाखवते. आणि खरंच खूप छान कमेंट्स आलेल्या होत्या, मी सगळ्या वाचल्या, पण मी त्यांना रिप्लाय कोणालाच केला नव्हता, कारण मला त्या डायरेक्ट तुम्हाला म्हणजे समोर सगळ्यांना वाचून दाखवायच्या होत्या, त्यासाठी मी त्यांना रिप्लाय नव्हता केला. तर चला आता सर्वात पहिली कमेंट आपल्याला जी आली होती ना ती होती मना साहेर या ताईंची. या ताई म्हणतात, मी हाय मी बागलांचं माहेर आणि कळवण सासर आहे माझं प्रीती. ओके ताई, बागलान भाग आहे का एक स्पेसिफिक का तालुका आहे मला माहिती नाही, मला असं वाटतं तालुका असेल बागलान किंवा गाव असेल. तर ठीक आहे, thank you so much तुम्ही कमेंट केली त्यासाठी. दुसरी कमेंट आहे प्रगती जाधव, रिसोड, रिसोडला राहतात या ताई. Thank you so much ताई तुम्ही कमेंट केली म्हणून. आणि त्याच्यानंतरची कमेंट आहे स्वाती देशमुख, या ताई म्हणतात मी पंढरपूरलाच राहते. अरे बापरे, छान आहे मग, मस्तच. Thank you तुम्ही कमेंट केली त्यासाठी. त्याच्यानंतर आहे प्रगती जोशी, या ताई म्हणतात आमच्याकडे करतात तक्कू विदर्भात. ओके, मी त्यावेळेला ना तक्कूचं विचारलं होतं ना तुम्हाला, तर त्याची कमेंट केलेली त्या ताईंनी, thank you ताई. आणि त्याच्यानंतर आहे सारिका, या ताई म्हणतात मी नाशिकला राहते पण आमचं गाव हनुमंत खेडे आहे. हनुमंत खेडे आमच्या भागामध्ये दोन तीन आहेत, तुम्ही कोणत्या हनुमंत खेड्याच्या आहेत ताई? तुम्ही कमेंट केली त्याबद्दल खूप धन्यवाद. म्हणजे माझ्या माहेरच्या जवळ पण एक हनुमंत खेडे आहे, पारोळ्याजवळ पण एक हनुमंत खेडे आहे आणि माझी मावशी राहते एक माहेजी हनुमंत खेड्याला, ते पण एक हनुमंत खेडे आहे. एवढे मला तीन माहिती आहेत, अजून असतील कदाचित. तर त्याच्यानंतरची कमेंट आहे प्रगती जोशी, या म्हणतात झोपाळा खूप छान आहे तुमचा. हो, आम्ही बाज उलटी करून घेतलेली ती आणि चालतं त्याच्यावर खूप जण आम्ही बसू शकतो असं आहे, छान वाटतं तिकडं मागे गार्डनमध्ये बसलं की, यासाठी केलं आहे तिथं. आम्हाला बंगळी करायची होती लाकडी, पण मग तिथं बाजेने काम झालं, म्हटलं चला जोपर्यंत काम धकतंय तोपर्यंत चालतंय म्हटलं गेलं. आणि त्याच्यानंतरची कमेंट आहे पंढरीनाथ राऊत, या ताई म्हणतात मी मुंबईवरून बघते, मला तुमचे व्हिडिओ खूप आवडतात, विक्रोळीला राहते. या ताई मुंबईला राहतात विक्रोळीमध्ये. तर thank you so much ताई, तुम्ही कमेंट केली आणि तुम्ही एवढ्या दुरून आपले व्हिडिओ बघतात यासाठी. त्याच्यानंतर आहे नंदिनी पाटील, मी कासोदा आडगावला राहते. बापरे, <laughs> येतं आपल्या इथंच राहतात म्हणजे माहेरी. आणि हे जे ना कासोदा आडगाव माझ्या मोठ्या आत्यांचं गाव आहे, ते मूळ गाव.
तर त्याच्यानंतरची कमेंट आहे आशा साळुंके, मी सुरतची आहे. Thank you ताई, तुम्ही कमेंट केली त्यासाठी. त्याच्यानंतरची कमेंट आहे रुपाली, रुपाली ताई, या ताईंना आहे ना म्हणजे रुपालीला आहे ना ताई म्हटलेलं आवडत नाही, त्या म्हणतात मी तुझ्यापेक्षा लहान आहे, मला रुपालीच म्हणत जा. ठीक आहे, कारण त्यांचे ना भरपूर वेळा कमेंट येऊन गेलेल्या आहेत, नेहमी बऱ्याच व्हिडिओमध्ये त्यांची कमेंट्स असतात. तर thank you so much ताई. आणि त्या म्हणतात मी अमरावतीला राहते. तर अमरावतीला आम्ही आलो होतो, माझ्या भावाचं लग्न झालं होतं ना तिकडं अमरावती भागात आम्ही आलो होतो. तिकडं सगळे जे देवस्थान आहेत ना आमचे महान भाऊपंथी, तर ते सगळे करण्यासाठी आम्ही आलो होतो तिकडं. तर त्याच्यानंतरची कमेंट वाचून दाखवते. पियुषना प्रिन्सेस या नावाने त्यांचं चॅनल आहे. ते म्हणतात मी राहते जळगावला, माझे गाव भरवस अमळनेरजवळच आणि माहेर पारोळा तालुक्यातील. तुमचं तुम्ही तर जवळच गाडं सोडून दिलं इथंच. <laughs> म्हणजे इथं अमळनेरच्या एकदम मला वाटतं काहीतरी पाच सात किलोमीटरच्या अंतरावर भरवस आहे आणि पारोळा अर्ध्या पाऊण तासाच्या अंतरावर आहे. तर thank you so much ताई, तुम्ही पण आपले व्हिडिओज बघतात यासाठी. आणि त्याच्यानंतर आहे भूषण पाटील या नावाने कमेंट आलेली आहे. मी पण अमळनेर राहते, अजून स्वेटर काढले नाही कपाटातून, मशीनपेक्षा हातानेच कपडे छान धुतले जातात, व्यायाम होतो, मी पण स्पिन करते, मशीनमध्ये कधीही कपडे असले तरी हातानेच धुते, मशीनमध्ये कितीही कपडे असले तरी हातानेच धुते आणि बोरच्या पाण्याने मशीन खराब होतं. हां, माझं मशीन त्याच्यामुळेच खराब होतं आहे कदाचित. आणि बोरिंगचं पण पाणी असतं आमच्या इथं बऱ्याचदा, आणि ट्रान्सफॉर्ममुळे इकडं तिकडं खूपदा ते हलवलं गेलं आहे, त्याच्यामुळे पण ते खराब होतं आहे. आणि खरंच हाताने कपडे छान निघतात आणि व्यायाम पण होतो आपला तेवढा. तर मला वाटतं ही भूषण पाटील म्हणजे भाग्यश्री ताईची कमेंट असेल ही. हां, भाग्यश्री ताईचीच कमेंट आहे ही. तर त्याच्यानंतरची आहे कविता बागुल, या ताई म्हणतात मी जळगावला राहते. आणि thank you so much ताई, तुम्ही वेळात वेळ काढून सगळेजण कमेंट्स करताय त्यासाठी. कविता बागुल ताईंची अजून एक कमेंट आहे, मला तुमचे व्हिडिओ खूप आवडतात, जय खानदेश ताई. <laughs> Thank you so much ताई. त्याच्यानंतरची कमेंट आहे रत्ना पाटील, या ताई म्हणतात मी पुण्याला राहते पण माझे गाव चोपडा आहे. ओके, चोपडा पण इकडून जवळच आहे आमच्या, म्हणजे बरेचसे ताई आपल्या अशा आहेत की त्या आपल्या खानदेशमधल्या म्हणजे खानदेशमधल्या ज्या दूर गावाला राहायला गेलेल्या आहेत ना त्या आपल्यासोबत जुळलेल्या आहेत. तर त्याच्यानंतरची कमेंट आहे सुवर्णा निकम या ताईंची, त्या म्हणतात मी सांगलीची आहे पण तामिळनाडूत असते सध्या राहायला. ओके ताई, सांगलीच्या आहेत या ताई, म्हणजे त्यांचं दूर दूरपर्यंत आपल्या खानदेशी भागाचा वगैरे काही संबंध नाही आहे वाटतं, तरी ते आपले व्हिडिओज बघतात. Thank you so much सगळ्यांना. त्याच्यानंतरची कमेंट आहे स्नेहल कोराने, या ताई म्हणतात मी कोल्हापूरला राहते, गाव माझे नगाव आहे, तुमचे व्हिडिओ खूप आवडतात. Thank you so much ताई.
त्याच्यानंतर आहे सोनाली अहिरे, मी बागलाण तालुक्यातली आहे, मला तुमचे व्हिडिओ आवडतात, मी पण खानदेशातील आहे. ओके ताई, thank you so much. तुम्ही आपले व्हिडिओज बघतात आणि तुम्ही वेळात वेळ काढून कमेंट केली सगळ्यांसाठी. त्याच्यानंतरची कमेंट आहे अनुराधा झाडते या ताईंची. त्या म्हणतात मी नांदेड येथून आहे. Thank you so much ताई. त्याच्यानंतरची कमेंट आहे सचिता कुलकर्णी या ताईंची. या ताई म्हणतात, ताई माझे धुळ्याला माहेर आहे व शिर्डीला सासर आहे. मी तुझ्या मताशी सहमत आहे की हाताने कपडे धुणे कधीही चांगलं असतं, सर्व शरीराचा व्यायाम होतो. खरं आहे ते, खरंच तर हाताने कपडे धुतलेले चांगलेच असतं, मी तुम्हाला आधी पण सांगितलं. फक्त धावपळीच्या वेळेला आपल्याला आता वेळच नाही आहे किंवा काय, त्यावेळेला मग मशीन असलं तर मग आपण मशीनमध्ये लावतो. धावपळ म्हणजे हेच, मग जेव्हा माझ्या पार्लरच्या ऑर्डर असतात, ब्रायडल वगैरे असतात तर त्यावेळेला किंवा. आणि हो, एका ताईंनी हे पण विचारलं होतं की तू बाहेरच्या ऑर्डर घेते का, बाहेरच्या नवरीचे मेकअप घेते का असं म्हणून. तर हो घेते मी, फक्त मग तसं पॅकेजमध्ये वगैरे तसं ठरवलेलं असतं किंवा म्हणजे येण्या जाण्याचं वगैरे असं काही जे असतं ते म्हणजे वेगळे त्याचेवाले रेट असतात असं आहे. तर त्याच्यानंतरची कमेंट आहे कविता सानेर. या म्हणतात, ताई मी शिरपूर येथून बघत आहे तुमचे व्हिडिओ, मी पण खानदेशची आहे. Thank you so much ताई. त्यानंतरची कमेंट आहे प्रतीक्षा खरात. प्रतीक्षा खरात हे नाव मी म्हणजे माझ्या असं लक्षात आहे, डोक्यात आहे, पण मला आठवत नाही नेमकं काय आहे, कोण आहेत ते. तर तुम्ही मला आठवण करून द्या, मी तुम्हाला आधी तुमच्याशी बोललेली आहे का, माझी ओळख आहे का काय आहे असं, का तुमच्या आधीपासून मला कमेंट्स येतात असं मला नक्की आठवणीने सांगा. या ताई म्हणतात, हॅलो ताई, मी पुणे येथून बघते, मला खूप आवडतात व्हिडिओ तुमचे. Thank you so much ताई. मला असं वाटतं आधी पण खूपदा तुमचे कमेंट्स येऊन गेले असतील आणि हे नाव मी पुन्हा पुन्हा वाचलेलं असेल ना, त्याच्यामुळे मला तुमचं नाव लक्षात असेल. अनिता पेराने त्या ताई म्हणतात, मी राहुरी अहिल्यानगरहून बघते video. Thank you so much ताई. कमेंट आहे उर्जिता इंगडे. या ताई म्हणतात, मी पण खानदेशी आहे, जळगावची आहे, पण मी पुण्यात असते, तुझे व्हिडिओ पाहायला मला खूप आवडतं. Thank you so much ताई. तर त्या याच्यानंतरची कमेंट आहे काफिया शेख या ताईंची. या म्हणतात, ताई कडवण्याची भाकरी म्हणजे काय सांगितले नाही तुम्ही, अजून पण मी पहिल्यांदा ऐकले म्हणून मेसेज केला तुम्हाला पुन्हा. ओके ताई, मी नक्की बनवते आता आणि आज उद्याच्या व्हिडिओमध्येच तुमच्यासोबत ही रेसिपी येऊन जाईल आणि तुम्हाला मी सांगेल की कडण्याची भाकरी म्हणजे काय. सोपी आहे पण तुम्ही ज्यांनी ऐकलेलं नसतं त्यांच्यासाठी नवीन असतं, पण ठीक आहे, मी पूर्ण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते एक दोन दिवसाच्या व्हिडिओमध्ये. मला ना काय होऊन जातं, मी कमेंट वाचून घेते आणि मला असं वाटतं की मी आता हो याच्यावर रिप्लाय करेल, याच्यावर व्हिडिओ बनवेल, पण मग काय होऊन जातं, डोक्यातून निघून जातं, रोजचं रुटीन सुरू होऊन जातं आणि तिथं मग मागची म्हणजे एखादी कमेंट मी विसरून जाते. तर तसं काही झालं ना तर असं पुन्हा तुम्ही मला कमेंट करून विचारून घेत जा, फक्त राग नका मानत जाऊ मनामध्ये.
त्याच्यानंतर आहे काफिया शेख, या ताईंचीच आहे. ते म्हणतात मी अहमदनगरवरून व्हिडिओ बघते म्हणे. Thank you so much ताई. आणि अजून आहे उषा पवार, त्या पण म्हणतात की मी पण अहमदनगरवरून बघते म्हणे video. Thank you so much ताई. म्हणजे अहमदनगरच्या दोन ताई आपले व्हिडिओ बघतात. आणि याच्यानंतरची कमेंट आहे संगीता लाईफस्टाईल असं यांच्या चॅनलचं नाव आहे ताईंच्या. त्या म्हणतात मी सोलापूर डिस्ट्रिक्टमधून आहे, माळशिरसची. तर ह्या ताई सोलापूरमधल्याच आहेत. म्हणजे सोलापूरमध्ये जे राहतात किंवा सोलापूरमधले जे आहेत तिथले पण आपले खूप जण व्हिडिओ बघतात. तर भारी वाटलं मला, छान वाटलं. तर माळशिरसच्या आहेत या ताई. Thank you so much ताई, तुम्ही व्हिडिओ बघतात आणि तुमची कमेंट पण नेहमी असते व्हिडिओच्या खाली, मी वाचते नेहमी. त्याच्यानंतर आहे रीना जैन, ह्या ताई म्हणतात ताई मी परभणीमध्ये आहे, तुमचे व्हिडिओ मी रोज पाहते, मला खूप आवडतात तुमची videos. Thank you so much ताई. असाच तुमचा सगळ्यांचा सपोर्ट कायम राहू द्या, कारण खूप दिवसापासून मेहनत घेते मी, तर तुमचा सपोर्ट राहिला तरच मग मी पुढे जाऊ शकेल असं आहे. त्याच्यानंतरची कमेंट आहे स्वाती गायकवाड, या ताई म्हणतात ताई मी तुमचे व्हिडिओ रोज पाहते, खूप छान असतात आणि मी तुळजापूर तालुक्यात छोट्याशा गावामध्ये राहते. म्हणजे तुळजापूरच्या अजून एक ताई होत्या आणि ह्या पण ताई आहेत. तर thank you so much ताई, तुम्ही व्हिडिओज बघतात आणि असाच सपोर्ट राहू द्या. त्याच्यानंतरची कमेंट आहे अश्विनी गीते या ताईंची. या ताई म्हणतात ताई तुम्ही हे बॅकग्राऊंड म्युझिक कुठून डाउनलोड केली प्लीज सांगा. तर हे जे म्युझिक आहे याच्यावर आहे ना भरपूर जणांच्या कमेंट्स येत राहतात की म्युझिक कुठून घेतलं वगैरे असं म्हणून. तर मी पण एका ताईंच्या व्लॉगमध्ये ते म्युझिक ऐकलं होतं, मला ते आवडलं, मी त्यांना विचारलं पण त्यांच्याजवळ पण ते नव्हतं, म्हणजे त्याची लिंक वगैरे नव्हती. मग मी माझ्या भावाला सांगितलं, मग त्याला म्हटलं हे म्युझिक मला आवडलेलं आहे, हे मला कुठून तरी आणून दे. मग त्याने ते गुगलवरून डाउनलोड केलं होतं आणि त्या म्युझिकचं नाव आहे सॅड हार्ट. सॅड हार्ट असं त्या म्युझिकचं नाव आहे आणि तुम्ही गुगलवरून ते डाउनलोड करू शकतात आणि ते कॉपीराईट फ्री आहे त्याच्यासाठी. त्याच्यानंतर आहे यज्ञेश बोरसे. तर ह्या ताई म्हणतात hi nice video, thank you so much ताई. या ताईंना पण मी ओळखते, ह्या अमळनेरच्याच आहेत, माझ्या मैत्रीणच आहेत त्या. तर त्याच्यानंतरची कमेंट आहे शिल्पा कुलकर्णी. ह्या ताई म्हणतात हो ना, हाताने स्वच्छ निघतात कपडे, मशीनमध्ये नंतर काळपट होतात लवकर. मी सोलापूरची पण सध्या गुजरातमध्ये राहतात. पहा आता ह्या ताईसुद्धा सोलापूरच्या आहेत म्हणजे, आणि त्या गुजरातमध्ये राहत आहेत आता सध्या. आणि त्याच्यानंतरची कमेंट आहे युनिक यूट्यूबर, हे त्यांचं चॅनलचं नाव म्हणजे त्यांच्या यूट्यूबचं. आणि त्या ताई म्हणतात हाय ताई, माझं सासर मालेगाव आहे आणि माहेर आडगाव, म्हणजे चाळीसगाव जवळचं आडगाव जे आहे ना ते त्यांचं माहेर आहे असं त्या म्हणतात. तर thank you so much ताई, तुम्ही कमेंट केली त्यासाठी. त्याच्यानंतर आहेत प्रिया ढोके, या ताईंची कमेंट आहे. त्या म्हणतात मी विदर्भातील आहे. Thank you so much ताई. प्रिया ढोके या ताईंची पण खूप साऱ्या कमेंट्स असतात आपल्याला, तर तुमचा सगळ्यांचा सपोर्ट असाच राहू द्या कायम. त्याच्यानंतरची आहे जयश्री चिराग, या ताई म्हणतात ताई आजचा व्हिडिओ खूप छान होता, तुमचं घर खूप छान आहे, होम टूर द्या, मी वापी गुजरातमधून व्हिडिओ बघते.
तर चला, गुजरातमधल्या पण दोन तीन ताई झाल्या आपल्या की ते व्हिडिओ बघतात असं. आणि हो, होम टूर मला द्यायचा आहे, पण मी ना दिवाळीला ठरवलं होतं की दिवाळीला एक तर किचन टूर तरी देईल, नाहीतर होम टूर तरी देईल म्हटलं. कारण कसं तेव्हा आपलं घर असं थोडं छान सजवलेलं असतं ना यासाठी, आणि आपण पण छान तयार असतो लक्ष्मीपूजनासाठी, साडी वगैरे सगळं म्हणजे छान असतं म्हटलं, नेसलेली तयारी असते असा विचार केलेला होता. आणि आता चालूच मी सगळं घर आवरलेलं आहे म्हटलं, दिवाळीसाठी सगळं आवरलं होतं तेव्हा, तर तेव्हा मी देणार होती टूर, पण मग तुम्ही तर पाहिलं यांचं असं झालं होतं, मग मी तर तिथले दोन तीन दिवस दवाखान्यातच होती. अरे हे जास्त महत्त्वाचं होतं ना माझ्यासाठी, मग ते राहूनच गेलं. पण मी देईल होम टूर. पण होम टूरचं वगैरे कसं असतं ना, एक जण शूट घ्यायला पाहिजे प्रॉपर मग ना त्याच्यासाठी. तर त्याला देईल मी होम टूर तुम्हाला, किचन टूर, पण मग फक्त थोडासा वेळ लागेल. आणि त्याच्यानंतरची कमेंट आहे संतोष पाचरे या ताईंची. त्या म्हणतात मी विदर्भातली आहे ताई, अमरावतीमधली. अरे वा, मी अमरावतीला आलेली ताई, आधी पण मी सांगितलं तुम्हाला. त्याच्यानंतरची कमेंट आहे the cricket champion या ताईंची. या ताई म्हणतात, खूप मोठी कमेंट आहे त्यांची, मी वाचून दाखवते. खूप छान व्हिडिओ असतात ताई तुमचे, मी नगर तालुक्यातील सारोळा कासार गावामधून व्हिडिओ पाहते, खूप छान वाटतं व्हिडिओ पाहून. आणि कपडे हातानेच धुवावेत, शरीराचा चांगला व्यायाम होतो, सगळी कामे मशीननेच केली तर हळूहळू एक एक आजार पण सुरू होते, त्यामुळे शक्यतो सगळी कामे आपण आपलीच करावीत. ऑल स्किनसाठी कुठले फेशियल किट योग्य राहील प्लीज कमेंट करून सांगा. तुम्ही केसांसाठी जे तेल बनवून दाखवले ते मी बनवले आणि त्याचा खूप छान रिझल्ट आला, धन्यवाद ताई. तर thank you so much ताई, तुम्ही रिव्ह्यू दिला यासाठी. आणि तुम्ही सगळ्यांनी पण पाहिलं असेल जे नेहमी आपले व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी आपण जे तेल बनवलं होतं कोरफडचं, तर ते तुम्ही म्हटलं, मी म्हटलं होतं तुम्हाला की माझा स्वतःचा अनुभव आहे म्हटलं की मी लहानपणी पण वापरलेलं आहे असं म्हणून. आणि या ताईंनी ते वापरून पाहिलं, त्यांना त्याचा रिझल्ट आलेला आहे, त्यांनी आणि कमेंटमध्ये पण सांगितलेलं आहे. तर ऑल स्किनसाठी कुठलं फेशियल राहतं ना ते मी तुम्हाला एक स्पेशल व्हिडिओ बनवेल आणि त्याच्यामध्ये सांगेल जे काही दोन तीन प्रकारचे फेशियल किट असतात ते दाखवून देईल तुम्हाला, ठीक आहे. तर thank you so much, तुम्ही रिव्ह्यू दिला आणि ते तेल जे मी सांगितले ते तुम्ही बनवून पाहिलं, तर खूप खूप मनापासून धन्यवाद. म्हणजे कसं असं सांगितल्यानंतर बाकीच्या ज्या असतात बघणाऱ्या ताई, तर त्यांचा विश्वास बसतो की खरंच छान आहे आणि आपण बनवलं पाहिजे. कारण काय होऊन जातं माहिती आहे का, खूप सारं असतं मार्केटमध्ये, मार्केटमध्ये म्हणण्यापेक्षा यूट्यूबवर पण खूप बरंच काही दाखवलेलं असतं, खूप साऱ्या रेसिपीज, खूप साऱ्या रेमेडी वगैरे. नेमकं विश्वास कोणावर ठेवायचा असा पण प्रश्न पडतो बऱ्याचदा. पण जर कमेंट्समध्ये असे रि रिप्लाय असले की याचा मला रिझल्ट आला वगैरे, मग तेव्हा बाकीची जी मंडळी असते ना त्यांचा विश्वास बसतो. तर बघा तुम्ही ट्राय करून, तेल छान आहे ते खूपच. तर त्याच्यानंतरची कमेंट आहे पापा की परी. <laughs> मस्त नाव आहे तुमच्या चॅनलचं, पापा की परी. मी धुळ्याची आहे असं त्या म्हणतायत ताई. Thank you so much ताई.
त्याच्यानंतरची कमेंट आहे रुपाली पाटील. या ताई म्हणतात, हाय ताई, माझं सासर आणि माहेर खानदेशातलंच, मी नाशिकला राहते. मी चार दिवस झाले तुझे व्हिडिओ बघत आहे. तू आपल्या गावाकडची असल्यामुळे तुझे व्हिडिओ व्हिडिओ पाहावेसे वाटले आणि मला आवडले पण तुझे सर्व video. Thank you so much ताई. तर या खानदेशातल्याच आहेत, त्यांचं माहेर सासर इकडचंच आहे, नाशिकला राहतात त्या. त्याच्यानंतरची कमेंट आहे आराध्या पाटील. तर ह्या ताई नाही म्हणणार मी, किरण आहे, माझी मैत्रीण आहे ती. तू जिथे राहते ना तिथूनच मी आहे हो, माहिती मला. <laughs> चला तर त्याच्यानंतरची कमेंट आहे मनीषा राजपूत. या ताई म्हणतात, ताई माझे माहेर भडगाव पाचोरा आणि सासर नाशिकचे आहे. मला तुमचे व्हिडिओ खूप खूप आवडतात आणि हो, नाशिकला आल्यावर आमच्याकडे नक्की या. बरं बघू, जसा योग येईल तसा आपण म्हणजे भेटूच. आता म्हणजे काय झालं होतं माहिती का, मी आता मागे नाही का गेली होती वोटिंगसाठी, कासोद्याला गेली होती, तर त्यावेळेला मी बसस्टँडला थांबलेली होती पारोड्यावरच्या. मग तिथे ना एक ताई ना बऱ्याच वेळपासून माझ्याकडे बघत होत्या. मला असं वाटलं असंच बघत असतील, पण मग मी गेली, मला थोडासा बसचा त्रास होतो ना, मग मी तिथं मस्त लेमनच्या गोळ्या घ्यायला गेली दुकानावर. मग ते तिकडून पण माझ्याकडे बघत होत्या. मग आल्यानंतर त्यांनी मला विचारलं डायरेक्ट, म्हणे तुम्ही यूट्यूबर आहेत ना म्हणे. म्हटलं हो. म्हणे मी तुमचे व्हिडिओ बघते म्हणे खूप. म्हटलं thank you. आणि खूप छान वाटलं म्हणजे तिथं. आणि त्या मला काय म्हटलं माहिती का, म्हणे मला असं वाटलं नव्हतं म्हणे तुम्ही म्हणजे त्या जे बोलले ना तेच सांगते मी, स्वतःचं मोठं नाही म्हणून घेते मी. त्या काय म्हटलं म्हणे मला असं वाटलं की तुम्ही यूट्यूबर आहे, एवढं मोठं काम करता, तर मग तुम्ही की नाही फोर व्हीलर कारमध्ये वगैरे जाशाल बा, तुम्ही बसने प्रवास करताय म्हणे. <laughs> म्हटलं ताई मी पण तुमच्यासारखी साधारणच आहे म्हटलं, मी काय एकदम असं हे नाही म्हटलं काही माझंवालं. तर मग आम्ही बराच वेळ गप्पा मारल्या. त्या म्हटल्या व्हिडिओ छान असतात वगैरे असं. फक्त त्यांनी ना व्हिडिओ फोटो वगैरे घेऊ दिला आणि म्हणे नाही म्हणे मला नाही घ्यायचं म्हणून, मग नाहीतर मी तुमच्यासोबत शेअर केलं असतं ते. तर चला पुढची कमेंट वाचून दाखवते. त्याच्यानंतरची आहे अर्णव केसवा. या ताई म्हणतात मी नाशिक, या ताई नाशिकला राहतात. Thank you ताई, तुम्ही कमेंट केली. त्याच्यानंतरची कमेंट आहे मीना भदाने. मीना भदाने त्यांच्या चॅनलचं नाव आहे. या ताई म्हणतात हाय ताई, मी साक्रीला राहते आणि माझे माहेर मोहाडीचे आहे. मी रोज तुमचे व्हिडिओ बघते. Thank you so much ताई. मोहाडीला माझी बहीण पण राहते, धुळे मोहाडी. तुम्ही कोणत्या मोहाडीला असतात काय माहिती. तर त्याच्यानंतरची कमेंट आहे माया भाकरे. या ताई म्हणतात हाय ताई, मी तुमचे व्हिडिओ रोज बघते. मी चिखली विदर्भामध्ये राहते. माझं माहेर अमळनेर आहे. लोक खूप छान असतात ताई. Thank you so much ताई. तर या ताईना विदर्भात राहतात आणि यांचं माहेर अमळनेरचं आहे. त्याच्यानंतर आहे वैशाली सपकाळ. या ताई म्हणतात हाय, मी छत्रपती संभाजीनगरमधून तुझे व्हिडिओ बघते, खूप आवडतात. तुझी सिम्प्लिसिटी जास्त आवडते. मला सुद्धा मायग्रेनचा खूप त्रास आहे, काळजी घेत जा आणि असेच व्हिडिओ शेअर करत राहा. Thank you so much ताई.
आणि यांची पण खूप म्हणजे बऱ्याचशा व्हिडिओमध्ये म्हणजे प्रत्येक व्हिडिओला का म्हणत नाही या ताईंची कमेंट असते, वैशाली सपकाळ म्हणून. तर thank you so much ताई, तुम्ही वेळात वेळ काढून रोज व्हिडिओ बघतात, सगळ्या ताईंसाठी सांगते. आणि वेळात वेळ बघून व्हिडिओ पाहून तुम्ही कमेंट्स पण करतात आणि मेन म्हणजे अप्रिशिएट करतात मला की छान आहे की नाही आहे काय ते सांगतात तुम्ही, तर त्यासाठी खूप मनापासून धन्यवाद. त्याच्यानंतरची कमेंट आहे लता देशमुख. या ताई म्हणतात, मी भुसावळला राहते, माझं माहेर आणि सासर धुळे जिल्ह्यातील आहे, अमळनेरला नातेवाईक आहेत आमचे. खूप छान व्हिडिओ असतात तुझे, मी पण तुझं बघून गरम पाण्यात हळद मीठ लिंबू पिळून प्यायला लागली आहे. Thank you so much ताई. आणि तुम्हाला पण रिझल्ट दिसेलच, गरम पाण्यामध्ये लिंबू हळद मीठ पिल्याने काय फायदा होतो तो आपल्या स्किन वगैरे सगळ्याच गोष्टींना फायदा मिळतो. तर असे होते आजचे जे कमेंट्स आहेत त्या. आणि काही ताईंनी ना पुढच्या एका व्हिडिओमध्ये पण कमेंट केल्या होत्या, त्या पण मी वाचून दाखवते. तर त्याच्यानंतरची कमेंट आहे प्रगती पायताडे या ताईंची. या ताई म्हणतात, खूप ॲक्टिव्ह आहात ताई तुम्ही, खूप जबाबदारसुद्धा, मी यवतमाळची. तर या ताई यवतमाळवरून व्हिडिओ बघतात, thank you ताई. त्याच्यानंतर आहे टॉक टाईम, त्यांच्या चॅनलचं नाव आहे. हाय, मी येवल्याची आहे, तुमचे व्हिडिओ मला खूप आवडतात, कासोद्याला माझी चुलत बहीण राहते, love your videos, lots of love, thank you so much ताई. काय माहिती कदाचित ओळखत पण असू आम्ही एकमेकीला किंवा पाहिलेलं असेल. तर त्याच्यानंतरची कमेंट आहे शिल्पा कोलप या ताईंची. या ताई म्हणतात, हाय, मी सांगलीमधून तुमचे व्हिडिओ बघते, छान असतात, thank you ताई. तर त्याच्यानंतरची कमेंट आहे अद्विक अयुधानिक या नावाने. या ताई म्हणतात, ताई मी पंजाबमध्ये आहे, माझं माझे मिस्टर आर्मीमध्ये आहेत, मला तुझे व्हिडिओ खूप आवडतात, खूप छान असतात, असंच छान छान व्हिडिओ बनवत जा. Thank you ताई, नेहमी असा तुमचा सपोर्ट राहू द्या, मी नक्कीच असे छान छान व्हिडिओ तुमच्यासोबत आणत जाईल. आणि पंजाबमधून या ताई बघ बघतात आपले व्हिडिओ. आणि त्याच्याच खाली एक संजीवनी ताई, संजीवनी पाटील या ताईंची कमेंट आहे, त्या पण म्हणतायत मी पण पंजाबमध्येच आहे ताई. अरे वा, म्हणजे पंजाबमधले पण दोन तीन जण आहे. <laughs> अरे वा, म्हणजे सगळ्या भागामधून व्हिडिओ बघतात आपले, छान वाटते मला खरंच. माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला जास्तीचा आनंद दिसत असेल, ठीक आहे चला. तर चला, पंजाबमधून पण आपले व्हिडिओ पाहणारे आहेत बऱ्याचशा ताई आहेत. म्हणजे आधीच पण एक दोनदा कमेंट आलेली आहे की पंजाबचे असं, आणि आता पण आज मी दोन तीन जणांचे वाचले. तर पूर्ण भागातले म्हणजे जवळजवळ आपले व्हिडिओ पाहिले जातात पूर्ण महाराष्ट्रात, का म्हणता नाही तुम्ही. <laughs> अरे वा. तर चला, पंजाबमधल्या पण काही ताई आपले व्हिडिओज बघतात, तर खूप छान वाटलं. आणि बऱ्याचशा ताईंनी कमेंट केली नाही, तर ठीक आहे, खूप छान वाटलं तुम्ही सगळेजण इतक्या वेगवेगळ्या भागांमधून आपले व्हिडिओ बघतात आणि खरंच छान छान कमेंट्स करतात. आणि तुमच्या कमेंट्समुळेच मला खरं तर वाटतं की मी अजून व्हिडिओ बनवले पाहिजे, नाहीतर मला एवढं हे काही म्हणजे मी मध्ये तर सोडूनच दिलं होतं, तुम्ही नेहमी बघणाऱ्यांना माहितीच असेल. बरेच म्हणजे एक वर्ष मी व्हिडिओज टाकले नव्हते डायरेक्ट यूट्यूबवर, म्हटलं जाऊ दे गड्या हे बंद करते म्हटलं आता, असं वाटायचं मला, कारण खूप बिझी होऊन जाते मी जर व्हिडिओ टाकायला लागली तर. तर त्यामुळे मी असा विचार करत होती. पण मग आता कसं वाटतं माहिती आहे का, नाही बाई माझ्या व्हिडिओची रोज सगळेजण वाट बघतात आणि त्यांच्यासाठी मी व्हिडिओ टाकलाच पाहिजे असं म्हणून मग मला एक जबाबदारी येऊन गेलेली आता. आणि असेच तुमचा सपोर्ट कायम राहू द्या, असेच तुम्ही छान छान कमेंट्स करत राहा आणि भेटत राहू आणखीन पुढच्या छान छान आणि भेटू आणखीन पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.